सर्वप्रथम मी भारताचे रत्न आणि माजी प्रधानमंत्री डॉक्टर manmohan singh साहेबांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं त्यांना आदरपूर्वक श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. आणि त्यांचं जे वाक्य होतं ते आज आपल्या सगळ्यांना आठवतं. प्रधानमंत्री म्हणून मी जे काम केलं ते कमकुवत होतं की कणखर होतं हे इतिहास ठरवेल, असं वाक्य प्रधानमंत्री पदाच्या वरून ते खाली उतरल्यानंतर त्यांनी बोलले होते. आज संपूर्ण देश आणि पूर्ण जग डॉक्टर manmohan singh साहेबांना श्रद्धांजली देत असताना त्यांचा जो प्रवास होता, गरिबीतून सुरुवात झाली आणि एक बुद्धिमत्तेच्या आधारावर त्यांनी या देशाच्या प्रधानमंत्री पदावर ते गेलेत आणि देशाला एक आर्थिक दिशा देण्याचं काम, आर्थिक शिस्त देण्याचं काम आणि देशाला पुढं नेण्याचं काम जे डॉक्टर manmohan singh साहेबांनी केलं ते आज देश आणि जग विसरू शकत नाही. आणि म्हणून आज अशा महान व्यक्तिमत्वातलं भारताचं रत्न आज आमच्यात नाही, त्याचं दुःख देशाला आहे. त्यांचं देशासाठी त्यांचं समर्पण जे होतं ते समर्पण हा देश कधी विसरणार नाही. असं हे व्यक्तिमत्व आज नाही. त्याला फक्त काँग्रेसचंच नुकसान नाही तर हे पूर्ण देशाचं नुकसान डॉक्टर manmohan singh साहेबाच्या गेल्यामुळे झालेलं आहे. असंच मी या निमित्तानं त्यांना आदरांजली व्यक्त करतो.
नाना, एखादी आठवण त्यांच्याबद्दलची तुमच्या लक्षात राहिलेली आणि काय?
मी लोकसभेचा सदस्य म्हणून जेव्हा दोन हजार चौदामध्ये होतो त्यावेळेस फायनान्स कमिटीमध्ये डॉक्टर manmohan singh साहेबसुद्धा होते आणि मी प्रधानमंत्री होतो म्हणून मला आता काही क-, कमिटीला जाण्याचं, कुठं मीटिंगला, स्टँडिंग कमिटीला जाण्याची गरज नाही, असा कुठलाही हेका त्यांच्या मनात नव्हता. फायनान्स कमिटीला आल्यानंतर ज्या काही मौलिक सूचना देशाच्या हितासाठी आणि देशाच्या शेवटच्या माणसासाठी काय करता येईल त्याच्या सूचना ते सातत्यानं द्यायच्या आहेत. आम्हाला खूप गोष्टी शिकायला त्यांच्यापासून मिळाल्या. आपण त्यांचा प्रधानमंत्र्यांचा काळ पाहिला तर त्यांनी या देशामध्ये मनरेगा असेल, शेवटच्या माणसाला दोन टाईमचं त्याच्या मेहनतीनं खाता यावं म्हणून ही एक योजना काढली. अन्न सुरक्षेचा कायदा त्यांनी आणला. विरोधकांनाही सोबत घेऊन चालणं, लोकशाहीतली दोन्ही चाकं आहेत आणि दोघांनाही घेऊन चालावं या पद्धतीची भूमिका त्यांची राहायची. आणि एका कमिटीमध्ये असल्यामुळे त्यांच्यापासून खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यांना कधीही आपलं स्वतःवर घमंड करण्याची प्रवृत्ती नव्हती. एक सामान्य व्यक्तिमत्व म्हणूनच ते जगलेत. आणि त्याच्यामुळे मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की आमच्या नवीन पिढीने विशेष करून सामान्यातून कसं मोठं होऊ शकतं याचं सगळ्यात सर्वोत्तम उता उदाहरण आपल्याला डॉक्टर manmohan singh साहेबांचं देता येईल. ज्याप्रमाणे माजी राष्ट्रपती अब्दुल कलामजीचं उदाहरण देतो आपण, त्याचप्रमाणे डॉक्टर manmohan singh साहेबांचं हे उदाहरण आमच्या सगळ्या नवीन पिढीसाठी प्रेरणादायी ठरू शकतं. आणि म्हणून त्यांच्या आठवणी खूप आहेत, शब्द अपुरे पडतात, एवढंच मी म्हणेन.
मॅडम, अ, भारतीय अर्थव्यवस्थेत सकारात्मकता आणणाऱ्या नेते असून सुद्धा विरोधकांकडे सातत्यानं ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर असा जाहीर उल्लेख त्यांचा केला जातो किंवा जायचा, याचं कारण?
आता ते सगळे पस्तावतात आहेत. ज्यांनी कालपर्यंत त्यांच्या महागाईवर टीका केली ते आज गप्प बसलेले आहेत. मी कोणाचं नाव घेणार नाही, ते तुम्ही ओळखता. माध्यमातली लोकंसुद्धा त्या काळात डॉक्टर मनमोहन सिंगांना मौन manmohan singh म्हणायचे. आता त्यांचं मौन हे या देशासाठी किती महत्त्वाचं ठरलं आणि देश आर्थिक स्थितीकडे मजबूतीनं नेण्याचा आणि जगाला आर्थिक बलाढ्य बनवण्याचा जो संकल्प मुठभर लोकांना नाही, देशातल्या प्रत्येक माणसाला मुठभर, देशाच्या प्रत्येक माणसाला श्रीमंत करण्याचं स्वप्न ज्या डॉक्टर manmohan singh साहेबांनी बघितलं होतं, त्या सगळ्यांनाच आता डॉक्टर manmohan singh साहेबांची आठवण येतात, टीका होत राहतात आणि पण त्या टीकेला उत्तर न देता कणखरपणे देशाच्या प्रत्येक लोकांना न्याय देण्याची क्षमता असलेलं हे व्यक्तिमत्व होतं. आणि याची निवड डॉक्टर manmohan singh साहेबांची आमच्या नेत्या सोनिया गांधींनी प्रधानमंत्री एकदा नाही दोनदा केलेली आहे. आणि देशहितासाठी काय केलं पाहिजे आणि कुठलं नेतृत्वाला संधी दिली पाहिजे हे गांधी परिवारांनी डॉक्टर manmohan singh साहेबांच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. देशासाठी सर्व काही हीच भूमिका गांधी परिवाराची राहिली आणि ती डॉक्टर manmohan singh साहेबांच्या रूपाने आपण सगळे पाहतो आहे.